सर, आपण सांगितल्याप्रमाणे खरोखरच आज संपूर्णच आपल्या भागात संपूर्णच याच्यात सूर्यदर्शन पाहायला मिळालं सर.
हा, झाला असेल ना.
हो, संपूर्ण भागात आज सूर्यदर्शन आपण अंदाज दिलेला तंतोतंत खरा ठरला आणि संपूर्ण याच्यात सूर्यदर्शन पाहायला मिळालं. पण आता ही उघडीप किती दिवस राहणार आहे सर?
हो.
नंतर पाऊस कधी पडणार?
शेतकऱ्यांना म्हणा आज आहे 29,
29 सप्टेंबर.
29, 30, 1, 2, 3, 5 दिवस आहे. सोयाबीन काय करायचं, दुपारपर्यंत कापायच्या.
हां हां.
जितकं हाडकं तितकं लगेच उचलायचं आणि झाकून घ्यायचं.
बरं.
नसं आजच्या दिवस कापायच्या, उद्या सकाळी मग पाऊस पडला तर काय करावं लागतं, खालीवर करून 1 घंटा ऊन द्यावं लागतंय.
हो हो हो.
मग त्यांना ज्यांच्या भिजल्या तर त्यांनी काय करायला पाहिजे, सकाळी सकाळी 1 तास असं 1 घंटा लागते 1 एकरला समजा हे करायला, खालीवर गज घेऊन करावं लागतंय.
बरोबर बरोबर आहे.
मग तसं केलं तर मग सोयाबीन पदरात पडेल.
म्हणजे 2 तारखेला पुन्हा पाऊस राहील का सर?
नाही, 4 तारखेला.
4 सप्टेंबरपासून किती दिवस पाऊस राहील सर?
3 दिवस असं.
4, 5, 6 सप्टेंबर म्हणजे ऑक्टोबरमध्ये पाऊस.
हो, 4, 5, 6 ऑक्टोबरला.
बरं, पाऊस कोणत्या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अधिक राहणार आहे सर?
हेच आता जे होते तेच.
बरं, पाऊस असाच राहणार काय थोडा हलका पाऊस राहणार सर?
आता जसं पडला त्याच्यापेक्षा मग समजा आता 100% पडला त्याच्यापेक्षा समजा 70% पडेल.
हां हां हां. बरं, 70%. पण आता पाऊस म्हणजे आता हे अवकाळीच पाऊस राहील का सर? आता हे मान्सूनचा परतीचा पाऊस राहील आता हे उद्याचा जे.
मान्सूनचा परतीचा.
बरं, याच्यामध्ये काय वादळे वारे, विजा, गारपीट असे काही राहील का?
जास्तच नाही, फक्त वारं, पाऊस, विजा
वारा आणि वाऱ्याचं प्रमाण आणि पाऊस राहील.
आणि विजा.
बरं बरं, म्हणजे 5, 6, 7 म्हणजे 4, 5, 6 ऑक्टोबरला पावसाचं प्रमाण राहील.
हो,
आणि मराठवाड्यामध्ये पाऊस राहील पाहिला काय सर?
जास्त राहील मराठवाड्यात.
मराठवाड्यामध्ये जास्त राहील. बरं बरं सर, म्हणजे याच्यापेक्षा विदर्भामध्ये, आपल्यापेक्षा विदर्भामध्येच जास्त पाऊस राहील आणि त्याच्यापेक्षा मग कमी मराठवाड्यामध्ये राहील.
हो.
बरं बरं सर, ओके सर, ठीक आहे सर, धन्यवाद सर.